TechTalkMarathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे Chaitra pournima आणि चैत्र पौर्णिमेनिमित्त येडेश्वरी मंदिरावर भव्य मोठी यात्रा असते. तुम्ही पाहू शकता आता इथे भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी इथे गर्दी केलेली आहे आणि आम्ही आता मंदिराच्या पायथ्याशी उभा आहोत. तर सकाळी किती वाजल्यापासून इथे गर्दी आहे? पहाटे पाच वाजल्यापासून इथं पोलिसांचा बंदोबस्त देखील चालू आहे. खूप मोठी अशी गर्दी आहे इथे.
Yermala येथील प्रसिद्ध आराध्य दैवत असलेल्या श्री येडेश्वरी देवीची Chaitra pournima यात्रा आज दिनांक तेवीस एप्रिल पासून सुरू झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आज यात्रा मंदिरावर असल्याने भाविक व यात्रेकरूंमुळे मंदिराचा परिसर परिसर गजबजून गेलेला आहे. हलगी व आई राजा उदो उदोच्या जयघोषामध्ये संपूर्ण वातावरण मंगलमय झालेलं आहे. ऊन देखील भरपूर आहे, तरीही भाविकांमध्ये उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. हलगीच्या तालावर नाचत व हळदीची उधळण करत मंदिराकडे जाताना आपल्याला भाविक मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. यावर्षी देखील दोन Pournima सलग आल्या कारणाने भाविकांनी कालपासून मंदिराच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली दिसून येत आहे. तर सध्या आम्ही हा व्हिडिओ मंदिराचा कल्लोळ परिसरातून शूट करत आहोत. येथे देखील पोलिसांचा जबरदस्त बंदोबस्त गर्दीमुळे केलेला आहे. लहान वाहनांना देखील इथून पुढे प्रवेश दिला गेलेला नाहीये व मोठ्या वाहनांना प्रवेश बंदी ही विसाव्यापासूनच केलेली आहे. तर विसाव्यापासूनच भाविक मोठ्या प्रमाणामध्ये चालत येताना आपल्याला दिसून येत आहेत. तर सर्व भाविक मंदिराच्या दिशेने जात आहेत, कारण काही वेळातच मंदिरावर देवीला हळद लावण्याचा कार्यक्रम देखील पार पडेल व त्यानंतर रात्री छबिना व देवीची महापूजा तसेच देवीला तेल चढवणे असे विविध कार्यक्रम घेण्यात येतात.
कसं ताणून ताणून बोलण्यासारखं झालं.
उद्या सकाळी देवी येडेश्वरीच्या पालखीचे प्रस्थान आमराईकडील मंदिरामध्ये होते. Palakhi मुख्य मंदिरापासून वाजत गाजत आई राजा उदो उदोच्या जयघोषामध्ये चुन्याच्या रानातून आमराईच्या मंदिरामध्ये नेली जाते. पालखीसोबत पालखीचे मानकरी तसेच सर्व यात्रेकरू भाविक देखील आमराईच्या मंदिरामध्ये पालखीसोबत जातात. तर उद्या सकाळी होणाऱ्या चुन्याच्या रानातील पालखी सोहळ्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करणार आहोत, तरी तो पाहण्यासाठी चॅनलला भेट देत राहा.